नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करतात, आम्हाला फोन करतात की दादा आम्हाला 75% पीक विमा मंजूर आहे का, अद्यापही आमच्या खात्यामध्ये 25% पीक विमा आला परंतु 75% पीक विमा आमच्या खात्यामध्ये आला नाही. मग हा 75% पीक विमा कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार, कोण्या कोण्या शेतकऱ्यांना मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून मिळणार, या संपूर्ण अपडेट संदर्भात म्हणजे हे संपूर्ण अपडेट आपण राज्यातल्या सगळ्या जिल्ह्याचा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुमच्याही जिल्ह्याचा नंबर या व्हिडिओमध्ये येणार आहे. तुमच्या जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, यामध्ये पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा या 5 जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचा पीक विमा वाटप झाला. 25% वैयक्तिक क्लेम असेल किंवा 25% अग्रिमचा पीक विमा असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये वाटप झाला. परंतु नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आता आहे की दादा आमच्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर आहे का? तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा क्लेम होता त्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालं, म्हणजे यील्ड बेसला ज्या वेळेस त्यांनी क्लेम केला त्यावेळेस त्यांचं कॅल्क्युलेशन जे होतं किंवा जे त्यांना रक्कम ठरवण्यात आली त्या ती रक्कम आता त्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर पाहायला गेलं तर खूप उशिरा का होईना परंतु 280 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वैयक्तिक क्लेमचं वितरण झालं, परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर सारे शेतकऱ्यांना आता 75% पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वैयक्तिक क्लेम शेतकऱ्यांचे मंजूर झाले, त्यांना विमा वाटप झाला, परंतु आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे उर्वरित 75% पीक विम्याची, परंतु या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसमध्ये रक्कम दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या 4 जिल्ह्यामध्ये आतापर्यंत पीक विमा वाटप झाला आणि सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या 4 जिल्ह्यापैकी सर्वात जास्त 75% पीक विमा कोण्या जिल्ह्यामध्ये मिळणार तर त्या जिल्ह्याचं नाव आहे बीड, बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता आहे, कारण की भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं क्लेमचं कॅल्क्युलेशन जे आहे यील्ड बेसचं मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम दाखवत आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झाला आणि आता उर्वरित 75% ही काही प्रमाणामध्ये या शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये फार कमी पीक विमा वाटप होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या 5 जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचा पीक विमा वाटप झाला. जवळपास हिंगोलीमध्ये 181 कोटी, अकोलामध्ये वाटप झाला, धुळे, पुणे, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 200 कोटीपेक्षा जास्त पीक विमा वाटप झाला. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त 10 ते 12 कोटी रुपयाचा 75% पीक विमा मिळणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये 75% पीक विमा मिळणार आहे. धुळे, पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप कमी पीक विमा 75% पीक विमा मिळणार आहे. परंतु त्या प्रमाणामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये थोडा जास्त पीक विमा उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन भरपूर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम दाखवत आहे. यानंतर पुढची विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला आणि त्यापैकी सर्वात जास्त पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये 263 कोटीचा 25% वैयक्तिक असेल किंवा अग्रिम असेल तो वाटप झाला. परंतु जालना जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचा उर्वरित 75% पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. यानंतरची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये आतापर्यंतचा पीक विमा वाटप झाला. सर्वाधिक पीक विमा परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 450 कोटीच्या जवळपास काहीतरी रक्कम मंजूर झाली आणि ती वाटप सुद्धा झाली. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा आता पुन्हा यील्ड बेसचा पीक विमा मंजूर झालेला आहे त्या शेतकऱ्यांना यील्ड बेसचा पीक विमा वाटप होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढची विमा कंपनी आहे SBI General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये फक्त एका जिल्ह्यामध्ये म्हणजेच लातूर जिल्ह्यामध्ये 163 कोटीचा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप झाला. परंतु लातूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन बाकी होतं त्या शेतकऱ्यांचं आता यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे, म्हणजे उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे यासुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन दाखवत आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळणार आहे. यानंतरची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या 3 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप झालं. त्यापैकी यवतमाळमध्ये 152 कोटीचा पीक विमा वाटप झाला. अमरावतीमध्ये सुद्धा 60 कोटी 80 लाखाचा पीक विमा वाटप झाला आणि या यवतमाळ आणि अमरावतीमध्ये सुद्धा यील्ड बेसचं म्हणजे उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालं आहे. त्यामुळे यवतमाळ, अमरावतीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा म्हणजे उर्वरित 75% पीक विमा मंजूर आहे तो त्यांच्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. यानंतरची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 4 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला. त्यापैकी सर्वात जास्त पीक विमा या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 363 कोटीचा पीक विमा वाटप झाला. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा पीक विमा सुद्धा मंजूर आहे.
म्हणजे उर्वरित 75% पीक विमा मंजूर आहे त्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेशन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांचा यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप या युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. यानंतर मित्रांनो पुढची विमा company Cholamandalam MS general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या 4 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप झालं. यापैकी सर्वात जास्त पीक विमा हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप झाला. परंतु Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जवळपास आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये उर्वरित 75% पीक विम्याचं कॅल्क्युलेशन हे मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि उर्वरित जे काही पीक विमा जो आहे आता शेतकऱ्यांचा यील्ड बेसचा जो काही त्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर तो शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला लवकरच सुरुवात होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण 75% पीक विम्याचा वाटपाचा अपडेट घेतलेला आहे. परंतु संपूर्ण खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची आकडेवारी जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण जर पाहायला गेलं तर जवळपास <clears throat> 74 ते 75 लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा असेल किंवा अग्रिमचा पीक विमा असेल तो मंजूर झाला, ज्यामध्ये अग्रिममध्ये नांदेड जिल्हा आहे 360 कोटीपेक्षा जास्तची रक्कम आहे, परभणी आहे 180 कोटीपेक्षा जास्त, सॉरी परभणीमध्ये 460 कोटीपेक्षा जास्तची रक्कम आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर हिंगोली आहे, हिंगोलीमध्ये 181 कोटीपेक्षा जास्तची मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम आहे. या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिम आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे उर्वरित 75% पीक विम्याची. आता 75% पीक विमा म्हणजे काय, यील्ड बेसचा. आता यील्ड बेसचा तुमचा जर पीक विमा रक्कम तिथं आता यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन तर झालेलं आहे, मग यील्ड बेसमध्ये जर तुमची रक्कम 2000, 4000, 10,000, 20,000 असं जर दाखवत असेल तर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार. परंतु यील्ड बेसमध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन हे झिरो दाखवत आहे. आता झिरो दाखवत आहे म्हणजे याचं उत्तर काय, म्हणजे झिरो म्हणजे तुम्हाला पीक विमा उर्वरित 75% पीक विमा मंजूर नाही असं तुम्ही ग्राह्य धरायचं आहे आणि तशा पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये हे पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातले एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.